नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या आजच्या काही नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, घरा ऑफिसवरनं घरी आलो आहे. सो आज आम्हाला तो kandil फायनल करायचा आहे, तर आता आम्ही करायला घेतो आहे. आणि इकडे पाहू शकता तयारी कशी चालू आणि माझे दोन मेंबर पण आलेले आहेत. रावी इकडे बघ, तू काय करते? तो कुठला फुल आहे तुझ्या हातात?
तो काय सॅम्पल वाला पीस होता.
अच्छा, हां, तर हे असे बनवले फुलं, आता यांना चिपकवायचे. तर याच्या आम्ही आता चिपकवायची कामं चालू करतो. तर पहा तुम्ही पूर्ण व्हिडिओ. ए अबू, ते उचल, ते ती फुलं उचल, फुलं. रावी उचल बाबू, दीदीकडे दे. झालेत ना का पूर्ण?
हा झाले, फक्त अजून चार बनवायला लागतील.
अच्छा, तर मी ते चिपकवायला घेतो.
हा चालेल.
मित्रांनो, आता मी फुलं चिपकायला घेतोय.
होय, खराब होणार हा पप्पा काम टाकेल. हे आता किती माझ्यासोबत बनवूया. पण ते येलो, हे येलो वाला बनवूया ना, पिंक वाला येलो किती दोन आहेत ना? दोन दोनच पाहिजे. नाही, दोन दोन. हे बघ. तू तू नाही, मी बनवणार. तू तू मोठी झालीस ना आणि तू बनव. तुला बनवायला बघूया,
बाबा,
आणि मोठी बनवू का?
ते
दोन बाकी आहेत का? होय.
ओढू नको का तू? शांत मारू तिला. तुला मारतो मी.
तुला पप्पा ऑफिसला गेला मी पण.
कोण मारतं? आई कशाला मारते?
kandil झालेला आहे चालू. तर बघा इकडे शिवसेनेचं काम पण चालू आहे.
बघू शकता.
उठणं भरताय सर हे कामगार आहेत शिवसेनेचे. कामगारांचे तोडे तोपडे दाखव जरा.
येस येस, हे बघा बघा बघा.
हे छोटे कामगार मगाशी उठणं करून गेले. हे छोटे कामगार मगाशी उठणं करून गेले, आता आले झोपेतून उठून.
आम्ही कॅमेरा मॅन आहोत.
एक एक मिठाईचा बॉक्स भेटणार आहे इथे सर्वांना.
हा, याचे पप्पा आहेत ते देतील ना तुझे पप्पा?
हा.
होय, देतील ना तुझे पप्पा मिठाईचा बॉक्स?
अरे लाजू नको बोल, हो हो लाजू नको बोल.
सांग जय.
हा, भेटेल भेटेल.
बघा.
इकडे चाललोय आम्ही आमच्या घरामध्ये. तर बघा पुढे चला. तर मित्रांनो kandil लावलाय, कमेंट मध्ये सांगा कसा दिसतोय तो, कसा वाटतोय.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय?
बोलूया, बाय बाय करूया. तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि चांगल्या चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी मला सपोर्ट करा. आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर, बाय बाय.